काय व, कोणा सकाळचा आवाज दिलाय मीनाले निमलेली की जाऊ पूजा करून येऊ, येतातच येतात अजून.
अव येतीन, काही करत असतीन घरी. बबड्या गेला काय आज ट्युशनले?
हा गेला तो. हे बाबाली का आजीच्या भेटीला जातो, आजीच्या घरी जाऊन बसली अजून येते. तिला म्हटलं जाय भरकर ताट दे न ये. जेवणाचे ताट घेऊन गेली तर बसली तर तीच. तिला म्हटलं ताट देऊन ये ना, आपण मग पूजा करून येऊ. पहिले जाऊ म्हटलं तर म्हणे नाही, तिकून ये लोक मग ते भुका लागतील, ते जेवून घेतील. पहिले आता पुरणाचा स्वयंपाक झाला तर ताट घेऊन गेली आणि तर तीच बसली.
बसली शिन गप्पा करत. तुला काय घाई आहे हो?
काय काय बोलते माणूस, काय घाई आहे? माय वडाची पूजा करायला जायची, 12 महिने वाट पाहतो ना मी. मग <laughs> माय बाई सौभाग्याचा सण, मला घाई नाही काय? मला दुनियाभराची घाई आहे माय बाई, तुम्ही काही म्हणा. मला तर बाई मस्त वाटते कोई काही जातो आणि कोई काही पूजा करून येतो माय बाई. मग हे पाण्या पावसाचं काय सांगता येते, एखादा ठोक आला तर जरा तसंच राहते, मग झाला ते भरभर चिक चिक चाक चिक, साधी मना सुतारा साजरी पूजाही होत नाही. आता कसं जरासं गुगाळ आहे तशी आज सकाळपासून पाहा ना काय आव बायला जोर आलो.
काही आहे अहो, येऊ दे हो माय, पाणी येऊ दे. तो मेकअप होऊन जायसाठी का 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 पाणी नको येऊ देऊ का? पाणी येऊ दे. तो मेकअप का आहे घामाने वाहून जाते. पाणी आणो काय मा तिकडे वावर पेरेल आहे. ये इकडे, तुला एक गोष्ट सांगतो.
हा, थांबा आवाज देऊ द्या. अ बाई <laughs> म्हटलं कुसुम, मी ना घरी आवाज देतो म्हणा, शांताबाई वाट पाहून राहिला पूजा करायला जासाठी. तू आली गेला की माय बाई? हो का व माय, आमच्या सोबतींनी अजून काय करून राहिला काय सांगा माय, तर घरीच पुरणाच्या पोळ्या जेवतात तर आणि मग चालतात पूजा करायला तर. <laughs> हो मा झालं माय बाई, तिथंच नाही झालं. दे बरं आवाज तेवढा. हो सांगा काय म्हणता बाप्पा, कोणती गोष्ट सांगता आता मला?
शांती, काय झाक दिसतो हो तू अजून. हा वाटत नाही हो अजून तुले नातू झाले म्हणून. असं वाटते कालच लग्न झालं का शांतीत वा. जसं नवरी करून आणलो होतो तुला तशीच दिसतो बिचारी.
हा माहिती तिकडे तुम्हाला तर बाई भलतेच गोष्टी येतात. हा सकाळपासून पाहिलंच नाही का मला? सकाळपासून नऊवारी घालून हिंडून राहिली मी, तुमचं ध्यान कुठे असते?
नाही ना शांती, मी ते पेऱ्याच्याच घोरात होतो. म्हणलं पेरलं आता पाणी आलं तर निघालं की नाही निघालं, त्याच्याच घोरात होतो. तो आकडे ध्यानच नाही गेलो शांती मला. शांती मानलं तुले.
जा माय तिकडे, नजर लावसान मले, उगाच दीट होईन. कुठे मिरच्या शोधत बसू मग मी.
<laughs> अव तुले पाहून मी काय भारावनू, तो वळही भारावते पाहिजो. अरे च्या, वळावून याद आली एक लय झक कविता ऐकली, ये तुला ऐकवतो.
अमाय बाई, ओळाची कोणती बाई कविता?
अव ऐकली अशी कुठी.
वडी कावला तुम्हा बायकाईले काय सांगेल तो. जे बांधतात त्याले दोरे, जे बांधतात त्याले दोरे, त्याचाही बिचाऱ्याचा दम घोटत असेल. कचाल बांधतात सात सात फेरे, हा सात जन्म एकच नवरा. तू वळही म्हणतो शिन बापू बांधा मले बरं पाण्या पावसाळ्याचं येऊ नये वाजत चांगला सत्रीची सत्रीच करतात त्याच्या अंगावर या बाया दोऱ्याची. मग
जा बाई, तुम्ही फालतूचं हिराव करत.
हा व नाही ना, वळानच गोष्ट सांगितली मले काल आलता सपनात मला, त्यानंच सांगली मले कहाणी. सांगतो तुली, ऐक तुम्ही बी ऐका समजा ना. एक बाई लगबगीनं पूजेसाठी आली, एक बाई लगबगीनं पूजेसाठी आली न वळाभोवती चक्रा मारू लागली. वड देवा वड देवा पूजा पदरात घ्या, वड देवा वड देवा पूजा पदरात घ्या, वड देवा वड देवा पूजा पदरात घे, जन्मोन जन्मी देवा मला हाच पती दे, जन्मोन जन्मी देवा मला हाच पती दे. आश्चर्याने वळाने विचारलं, बाई हाच पती पाहिजे? आश्चर्यानं वळानं विचारलं, हाच पती पाहिजे? आश्चर्यानं वळानं विचारलं, बाई तुला हाच पती पाहिजे? काही म्हण बाई तुले खरंच मानलं पाहिजे, काही म्हणा बाई तुला खरंच मानलं पाहिजे. बरं त्याच्यावर ऐका, त्याच्यावर ऐका ते बाई काय म्हणली. त्याच्यावर ती बाई म्हणली, काय करणार वळ दादा खूप विचार केला, काय करणार वळ दादा खूप विचार केला, हाच नवरा राहू दे असा आतून आवाज आला.
<laughs> बोलतात.
अहो, हाच नवरा राहू दे म्हणून आतून आवाज आला. त्याच्यावर तो वळ काय म्हणला ते ऐका. त्याच्यावर वळ म्हणला, एवढे दुर्गुण असून सुद्धा याचीच निवड केली, एवढे दुर्गुण असून सुद्धा ह्याचीच निवड केली, म्हणून माय मले तुई फारच दया आली, म्हणून माय मले तुई फारच दया आली. <laughs> त्याच्यावर ती बाई काय म्हणली ते ऐका. त्याच्यावर ती बाई म्हणली, वड देवा वड देवा तसं काहीच नाही, वड देवा वड देवा तसं काही नाही, असं नाही की आमचं काहीच पटत नाही, असं नाही की आमचं बिलकुलच पटत नाही. दुसरा नवरा मागायचा मीही विचार केला. त्याही माऊलीनं खरं बोललं. हा, दुसरा नवरा मागायचा मीही विचार केला, दुसरा नवरा मागायचा मीही विचार केला, पण कल्पनेनंच माझा जीव कासाईस झाला. दुसरा नवरा मागायचा मीही विचार केला, पण कल्पनेनं माया जीव कासाईस झाला.
जास्तच बिलंदर निघाला तर, जास्तच बिलंदर निघाल्यावर मग काय करायचं? जास्तच बिलंदर निघाल्यावर मग काय करायचं? म्हणून म्हणलं याच्यासाठीच वडाभोवती फिरायचं. त्याच्यावरती बाई म्हणली, पा तुम्हाला तर माहित आहे देवा मी बी काही कमी नाही, तुम्हाला तर माहित आहे देवा मी बी काही कमी नाही, त्याच्या डोक्याला एक बी केस ठेवलं नाही. समजलं? मी हमेशा टोपी काऊन घालतो तेच कारण होय.
आ?
काही आ करू नको, ऐक पुढची कविता. बर, याच्यावर काय म्हणला वड तर ऐका. बिचाऱ्याच्या डोक्याला केस सुद्धा ठेवलं नाही, आंधून मेंदून गुरगुर करतो, अधून मधून गुरगुर करतो, पण मी थोडीच ऐकते. अधून मधून गुरगुर करतो, मी थोडीच ऐकते, एका कानाने ऐकून दुसऱ्या कानाने सोडून देते. माझी आई मला म्हणली, माझी आई मला म्हणली नवरा बदलायचा नाही. म्हणजे पहा मंगा तो मनातून आलेला आवाज कुठून आलता. माझी आई मला म्हणली नवरा बदलायचा नाही, असा बावळट माणूस तुला पुन्हा भेटायचा नाही. माझी आई मला म्हणली नवरा बदलायचा नाही, एवढा बावळट माणूस तुला कुठंच भेटायचा नाही. त्यावरती बाई फारकी बिलवाने बोलली. ती म्हणाली, तुम्हीच सांगा वड देवा आईचं मन मोडू का? तुम्हीच सांगा वड देवा आईचं मन मोडू का? नशिबानं मिळालं ते चांगलं मानून घेऊ का? नशिबानं जे मिळालं ते चांगलं मानून घेऊ का? वयोवृद्ध वड झाडाने सुद्धा गडगडाटीनं हासा केला. वयोवृद्ध वड झाडाने सुद्धा गडगडाटीनं हास्य केले. वड म्हणला, बाई तुला दोन्ही हात जोडले. त्यावर वड काय म्हणला ऐका. त्यावर वड म्हणला, दरवर्षी बाई पूजेसाठी येत जा, दरवर्षी पूजेसाठी येत जा, आयुष्यातला थोडा वेळ तरी झाडांसाठी देत जा.
<laughs> असं आहे आमचा बा, कायच्यात बी काही लावून देते. सांगा आता कोणतं खरं वाटलं तुम्हाला यातलं? अंदरचा आवाज आईनं सांगलं ते का नशिबी पडलं पवित्र मानलं ते? काही खरं काही खोटं, काही हाय बी खरं, जसं आहे तसं आहे. चला वडाची पूजा करायले. काऊन तर जे नशिबी पडलं ते पवित्र मानलं.
काय शांते, कशी वाटली माही कविता?
लय झक तुमच्या वाणीच. माय बाई मनकोना नंबर लावला मग चालली का लागे पूजा करून?
हा बाई, मी लय लवकर निघाली माय. ते मीनाचं काही सरून नाही राहिलं. माय माय तुम्ही तर गेले की काय? तुमच्या घरा अंग पाहिलं तर मला काही दिसल्या नाही.
माय घरातच होती माय.
मीनाचीच वाट पाहून राहिली ती. ती काय सांगावं कुठे अटकली तर.
माय बाई शांताबाई, तिचा घरचा बुवा आला तर जेवायला मागून राहिला, जेवायला दे पहिले मग जाय पूजेले. मग ती आता तिचे राहिले ते भजे काढायचे, ते म्हणे मी पूजा करून येतो. तिनं काय व एक पोळी केली नैवेद्याची न येऊन राहील ती आपल्या संग, तिचा स्वयंपाकच राहिला. बुवा आला जेवायले, मग ते म्हणे जाय म्हणे माय बाई, देतो म्हणे येईल वाढून, नाही तर मग अजून पूजा करायला गेली, मला जेवायले नाही. मग ते म्हणे मी आता पहिले काढतो म्हणे माय भेज भजायचा घना आणि वाढून देतो म्हणे बुवाले.
हो का? माय त्या कोण साडी गिडी नाही घातली, काही नाही, जशी होती तशी उठली आणि निघाली. एवढी कावली का तू?
<laughs> काय माय शांताबाई, असं एवढं स्पष्ट बोलत असतात का? आ? <laughs> हा बा माय, काय चव हा बा, काही बदलली नाही साडी न गिडी. काय ठोकाला माय पाण्याचा रप रप. म्या म्हणलं बरं नाही काढली माय साडी काढा, या पाण्या पावसाळ्याचं गाठायचं खराबही होते बाई व. हा तुम्ही एवढी माय नऊवारी घातली, पा बरं आता गाठ्यानं किती खराब होऊन राहिली.
जाऊ दे ना वा, कपडे असतातच कायले घालायले आणि खराब व्हायले. किती त्याले पेटीत दाबू दाबू ठेवतो. म्या घातली बाई व. म्या तर बालीले म्हणलं होतं, पण या बालीला तर कायची हौस नाही माय बाई. साडी घातली तेच तर नशीब.
<laughs> जाऊ दे ना माई, काकू माई जीवावर येते. आता मा घरी असते तर मला जाच लागतं माय घालून. आता ती आईले म्हटलं जाऊ दे ना माई, येतो ना ड्रेसवरच काय होते. आणि आई ऐकते का माई? <laughs> बरं माई, यंदा बाली हाय पूजेले. शिटू नाही पण.
माय शिटू आता ते आता येईन ना माय बा, सबन करून. आता भावजई येईन तिची, मग आता समद निरे पिरे करून येईन ते. आता ते तिले केलता माय सकून फोन, म्हणलं माय पूजा करतो म्हणलं माय, ते तेवढी न उपास करतो म्हणलं, वड्याची पूजा करून ये लोकच कर म्हणलं तू उपास, काही दिवसभर नको करू म्हणलं. जाजो आता काय दिवसभर चालते आज पूजा. तिला म्हणलं तू लवकर जाजो, अन पूजा करून चालली ये जो, म्हणजे मग उपास सोडायला मोकळी होतं तू. हो म्हणे बाई आता.
हो माय हो, उपास काही दिवसभराचा करू नको म्हणा तिले, लेकराले मोडशी होते माय. मा किसण्याच्या बाबतीत बाई तसंच मी ऐकलं नाही, एकादसा सोडल्याच नाही बाई. मा लेकराले लय भारी गेलं बाई हो. मग ते सवय झाल्यावर काही नाही म्हणा, पण पहिले पहिले लय भारी गेलं बाई, मोडशीच होय बाई त्याला राहून राहून निरा. अमाय नाही तर काय तर खाय प्यायचं बाई बाईचं बोललं विकट राहते. मा सुनीने तर म्या नेम नेट का पाळला म्हटलं. मग तिनं मा मागही सांगा, म्या तिचं इतकं केलं ना, माय बी करत नाही कोणाची. मग
<laughs> नाही हो माय, चांगलं आहे. नाही, बरं आहे ना माय बाई. पाय गंगूबाई, आता आपण आपल्याच पोरीचं करा का सुनेचं करा, हा आपल्याच फायद्याचं राहते. पोरीचं केलं तर आपल्याच फायदा आणि सुनेचं केलं तर आपल्या लेकाचा फायदा नाही? <laughs> चांगला आहे माय, चांगला आहे. बरं आहे माय बाई. बाई चला बाई हो, माय बाई हो, बाय गरजून राहिलं बाई. चला माय बाई, पूजा झाली पाहिजे माय. आज मेघ देवता लयच प्रसन्न झाले माय बाई, गडाल गर्जना करून राहिले. थांब रे बाबा, घंटाभर थांब जरसक. नऊवारी घातली एक तर पळता येत नाही.
<laughs> आई चाल कर ना पूजा, खरंच पाणी येते बरं. हो माय बाई, कर माय कर, घे आरती घे, कर माय बाई.
चल बाई, मी येतो जाऊन, जातो बाई मी घरी, ओली होईन फालतूची. माय झाली माय पूजा गिजा.
अव, कशी आहेस हो? थांब ना आता जरशी बया बया, माय वट्यावर भरू दे ना. हा आता जमल्या ना बरोबर पाच जणी. आता ह्या नवाडे ह्यात म्हणा, पण आता ह्या का पळतीन माय बाई बातच. आता मला पाच जणीला का शोधायला का डबल जाऊ का मी मंदिर आहे ना? हा का तुम्हाला घरी बोलावू, त्याच्यापेक्षा थांबणं होतीच, घेऊ दे ना माय वटी भरून.
माय करा मग बाई पूजा करा बाई, मग लवकर मग भरा माय ओटी. नाही कसं मग जातो बाई मग मी. या पाण्याचं काही सांगता नाही येत माय बाई, मा बी स्वयंपाक राहिला माय. तुमचा झाला असेल बाई शांताबाई, तुमचं काम पटाईत आहे, बातच करता बाई तुम्ही.
हा बाई मा झाला बाई व स्वयंपाक गिपाक. नाही बाई, स्वयंपाक नाही झाला की मग अर्ध मन त्यातच राहते माय, स्वयंपाक राहिला, स्वयंपाक राहिला, स्वयंपाक राहिला. ना म्हणलं मी माई स्वयंपाक करून घेतो बाई, मग जातो. तर बरं. हा, सांग माय बाई उखाणा.
माल्यावर लावलं का नंबर? वडाला घालते प्रदक्षिणा, आई भवानीला करते नवस. वडाला घालते प्रदक्षिणा, आई भवानीला करते नवस. दामोदर रावांचं नाव घेते, वड सावित्रीचा आहे दिवस.
अ माय बाई. सांग हो, सांग सरिता सांग.
असं म्हणतात स्वर्गात बांधल्या जातात शतजन्माच्या गाठी. असं म्हणतात स्वर्गात बांधल्या जातात शतजन्माच्या गाठी. कैलासरावांचं नाव घेऊन आले मी वडपूजेसाठी.
माय बाई, मस्त घेतलं हो काकू.
सांग मग तू, काकून मस्त घेतलं तर तू बी सांग मला हिशोबानं माय कसं येतं तर.
<laughs> सुख समृद्धी आणि दीर्घ आयुष्यासाठी करते वडाची पूजा. सुख समृद्धी आणि दीर्घ आयुष्यासाठी करते वडाची पूजा आणि उपवास. संतोषरावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
सांगा शांताबाई तुम्ही.
मी माय आता एवढी नऊवारी घातली, साजरी केला मराठमोळा साज, नाव बी तसंच घेतो. ऐका हो बायका हो, जिजाऊ सारखी असावी माता, जिजाऊ सारखी असावी माता, शिवबासारखा असावा पुत्र. शांताराम रावांच्या नावाचं गळ्यात बांधते मी मंगळसूत्र.
सांगा गंगूबाई. आता गंगूबाईचं नाव माय पैशावालंच अशी ना, ऐका बा. <laughs> ऐका हो बायका हो. लग्न ठरले लग्न जुळले, लग्न ठरले लग्न जुळले, मनात नव्हती कोणतीच खंत. गंगाराम रावांसारखे पती मिळाले, सर्वात श्रीमंत. कसं वाटलं व?
काय बाई, लय चांगलं का हो? हा? <laughs> किती जुळले आपले सूर, किती जुळू द्यात आपले सूर, तरी इथून तिथून निघते गंगूबाईच्या श्रीमंतीचाच धूर.